गणेशोत्सवाच्या निमित्तानं गेल्या आठवडाभर घरं सजली होती. गणेशाच्या दर्शनासाठी मित्रमंडळी, कुटुंबियांची वर्दळ होती. या निमित्तानं सगळीकडं चैतन्यमय वातावरण होतं. नागाळा पार्कातील सिल्वर स्प्रिंग अपार्टमेंटमधील नागरिकांनी आपल्या अपार्टमेंटमध्ये स्वतःच विसर्जन कुंड तयार केलं आणि त्यामध्ये सर्वांच्या गणेश मूर्ती विसर्जित केल्या. तर दुसरीकडं पाचगाव रोडवरच्या सन्मित्र कॉलनीत 30 घरांमध्ये सामूहिक गणेश आरतीचा उपक्रम राबवण्यात आला. याशिवाय अनेकांनी आपापल्या घरी अतिशय सुबक आणि सुंदर देखावे उभारले होते. गेले आठवडाभर गणेशोत्सवाच्या निमित्तानं घरोघरी मंगलमय आणि उत्साहाचं वातावरण होतं. रोजची आरती, प्रसाद आणि मित्रमंडळींची वर्दळ यामुळं घर भरलेलं असायचं. यावर्षी गणेशोत्सवाच्या निमित्तानं अनेकांनी घरातही सुंदर आणि सुबक देखावे उभारले होते. टिंबर मार्केट परिसरातील धैर्यशील पाटील यांनी आपल्या घरात जुन्या वाड्याची प्रतिकृती उभारली. विशेष म्हणजे स्वतः मेकॅनिकल इंजिनियर असलेल्या धैर्यशील पाटील यांनी पुण्यातील IT कंपनीतील नोकरीतून रजा काढून स्वतः सुतारकाम करत अतिशय सुंदर असा जुना वाडा उभारलाय. सागवानी लाकडाचा वापर करून धैर्यशील पाटील यांनी उभारलेल्या वाड्याची प्रतिकृती चांगलीच चर्चेत आहे. तर सिव्हिल इंजिनियर असलेल्या प्रशांत काकडे यांनी यावर्षी हरवलेले खेळ या संकल्पनेवर घरातच सुंदर देखावा उभारलाय. भातुकली, लगोरी, विटीदांडू, टायर फिरवणे असे विस्मृतीत गेलेले खेळ या देखाव्यातून मांडले आहेत. प्रशांत काकडे यांनी उभारलेला हा देखावा पाहिल्यावर अनेक जण लहानपणीच्या आठवणीत रमतात. दरम्यान पाचगाव रस्त्यावरील सन्मित्र कॉलनीमध्ये सुमारे 30 कुटुंबीय आपापल्या घरी गणपतीची प्रतिष्ठापना करतात. पण रोज किमान 5 ते 6 घरांमध्ये सर्व मंडळी जमतात आणि 60 ते 70 रहिवाशांच्या उपस्थितीत पारंपरिक वाद्यांसह आरती आणि मंत्रपुष्पांजली म्हटली जायची. रोज सायंकाळी 7 वाजता सन्मित्र कॉलनीमध्ये सामूहिक आरतीचा आणि स्तोत्र मंत्र पठणाचा आवाज घुमायचा. गुर्जर, शुक्ल, कांबळे, म्हैसकर, पाटील, तडवळे, डांगे, कदम, चव्हाण, शिंदे, भोसले, मराठे, आमणे, हवळ, देशपांडे, मनुगडे, करपे, नांगरे, बेलेकर, पेडणेकर, पोतदार आणि हलगेकर कुटुंबियांनी याही वर्षी गणेश उत्सवाचं पावित्र्य आणि सामाजिक एकोपा टिकवला. तर दुसरीकडं नागाळा पार्कातील सिल्वर स्प्रिंग अपार्टमेंटमध्ये दरवर्षी स्वतःहून विसर्जन कुंड बनवला जातो. माझा गणेश माझी जबाबदारी या ब्रीदवाक्यानुसार याही वर्षी सिल्वर स्प्रिंगमध्ये पर्यावरणपूरक गणेश विसर्जन झालं. विशेष म्हणजे विसर्जनानंतरचं पाणी आणि माती पुन्हा बागेतील झाडांसाठी वापरली जाते. त्यातून गेली 5 वर्ष ही मंडळी एक आदर्श प्रस्थापित करतायत.